नमस्कार, मी वांग्यांची भाजी टाकणार आहे. तुरीची डाळ टाकून लाल तिखटमध्ये बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी बोंबील टाकणार. तर मी आता बनवते आहे. तर चला आता आपण बनवूया. बघा, मी साहित्य दाखवते आहे तुम्हाला. 10 ते 12 लसूणचं पापड्या, शेंगदाण्याचं कूट, तुरीची डाळ, वांगे, बोंबील, टमाटर, कोथिंबीर. आणि आता मी लाल तिखट त्याच्यात टाकणार आहे. 4 ते 5 पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी आता लसूण काढणार आहे. बघा, लाल तिखट 2 चम्मच टाकते आहे मी. थोडंसं अजून अर्धा चम्मच मसाला टाकणार आहे. बस, 1 चम्मच गरम मसाला. असं काढून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची. काढून घेतलेलं आहे तिखट. तर मी आता याच्यामध्ये पहिले बोंबील टाकणार. त्यांना चांगलं लालपट होऊ द्यायचं. डाळ चांगली धुवून घ्यायची, तुरीची डाळ. अगदी मस्त छान भाजी लागते.
एकदम छान झालेले आहेत लाल. त्याच्यामध्ये मी आता हे काढलेलं तिखट टाकते आहे. मस्त लाल होऊ द्यायचं, जरा गॅस बारीक करून घ्यायचं. टमाटर, अगदी छान भाजी लागते मस्तपैकी. याला देशी भाजी म्हणतात. थोडीशी हळद घालायची, कोथिंबीर टाकायची, अगदी मस्त फोडणी द्यायची. बघा शेंगदाण्याचे कूट, वांगे टाकते आहे. बघा आता डाळ टाकते, तुरीची डाळ. बघा मीठ, चवीपुरतं मीठ.
बघा आता पाणी, एक तांब्या पाणी टाकणार आहे. हे बघा, आपल्याला लागलं तेवढं पाणी टाकायचं. अगदी छान भाजी लागते. बघा मस्त कलर येईल. आता तिला 20 मिनटं किंवा अर्धा तास होऊ द्यायचं. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.